राज्यात कमाल तापमानाचा पारा 39 अंशांपार आहे. त्यामुळे उन्हाचा चटका तापदायक ठरत आहे. उन्हाचा ताप आणि उकाडा वाढत असतानाच किमान तापमानात चढ उतार होत आहे. राज्यात उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. विदर्भापासून मराठवाडा, कर्नाटक ते दक्षिण तमिळनाडूपर्यंत समुद्रसपाटीपासून 900 मीटर उंचीवर हवेत कमी दाबाचा पट्टा विस्तारला आहे. दक्षिण ओडिशा आणि परिसरावर चक्राकार वारे वाहत आहेत. मराठवाडा आणि पूर्व विदर्भात अंशतः ढगाळ हवामान होत असून उन्हाचा चटका वाढल्याने घराबाहेर पडणे तापदायक ठरत आहे. उकाडा वाढल्याने घामाच्या धारा वाहू लागल्या आहेत. दरम्यान सोलापुरात उच्चांकी 39.1 अंश तापमानाची नोंद झाली असून रविवारी किमान तापमानाचा पारा 39.9 अंशांच्या पार गेला आहे. सकाळपर्यंतच्या 24 तासात सोलापूर येथे राज्यातील उच्चांकी 39.1 अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. कमाल तापमानातील वाढ कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.